नमस्कार, मी नवनाथ बन. करिअर मंत्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मे महिन्याची सुट्टी खरं तर मजा आणि मस्तीचा काळ असतो, पण 10वी 12वीच्या मित्रांना जरा थोडंसं टेन्शन येतं, कारण तुम्ही आता घेतलेले निर्णय हे तुमच्या भविष्यावर परिणाम करतात. त्यामुळे योग्य करिअरची निवड करणं खूपच महत्त्वाचं असतं. काळाप्रमाणे विद्यार्थ्यांचा कल हा नव्या करिअरकडे दिसतो, मात्र त्यासाठी पुरेशी माहिती नसते. त्यामुळे चुकीचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या काही वर्षामध्ये शैक्षणिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बदल झालेत, त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांना संपूर्ण माहिती मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे. यासाठीच तुमच्या लाडक्या ABP माझानं करिअर मंत्र या विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी करिअर एक्सपर्ट स्वाती साळुंखे आपल्यासोबत आहेत. मॅम, खूप खूप स्वागत.
नमस्कार.
खरं तर मला सुरुवातीलाच प्रश्न विचारायचा आहे की खरं सुट्टीचा काळ आहे, विद्यार्थी आता खूप आनंदात आहेत, परंतु आनंदात असताना सुद्धा 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना एक संभ्रम असतो की करिअर कुठलं निवडायचं. कारण माझा भाऊ असतो तो इंजिनिअरिंग करतो, एखादा डॉक्टरीला जातो, माझा मित्र कुठल्या तरी एखाद्या एअरफोर्सच्या याला ॲडमिशन घेतो, पण मी कुठलं ॲडमिशन घ्यावं?
हं, हं.
तर लोकांचा आणि विशेषतः 10वी 12वीच्या मुलांचा संभ्रम कसा दूर करावा?
हा एक पडलेला नेहमीचाच प्रश्न आहे, की नेमकं 10वी नंतर काय होतं, की लहान वयात असताना आपण पटकन बोलून जातो, की मला अमुक व्हायचंय, तमुक व्हायचंय. पण एक 10वीची परीक्षा दिल्यानंतर किंवा 12वीची परीक्षा दिल्यानंतर थोडेसे सगळे स्टुडंट्स थोडेसे जागरूक होतात, मी अमुक करता येईल का? कारण का एवढे कोर्सेस आलेले आहेत, त्याच्यापेक्षा अजून कॉम्पिटिशन पण वाढलेली आहे. तसंच जर तुम्ही बघितलं तर एंट्रन्स एक्झामसुद्धा आलेल्या आहेत. तर अशा वेळेस जेव्हा मे महिन्याची सुट्टी असते, माझ्या मते आपल्याकडे सर्वात मोठा मायाजाळ म्हणजे इंटरनेटचा आहे.
करेक्ट,
त्यात भरपूर माहिती आहे. त्या माहितीचा त्यांनी सगळा वापर करावा. त्याचबरोबर चॅनल्सवर, न्यूजपेपरमध्ये भरपूर माहिती दिली जाते. तसंच करिअर काउन्सिलरसुद्धा आहे, जिथे जाऊन त्या लोकांचे जे काही शंका असतील किंवा कन्फ्युजन असेल किंवा काही अमुक अमुक त्यांनी कोर्सविषयी माहिती पण काढली असेल किंवा असेल की मला इंजिनियर व्हायचं किंवा डॉक्टर, पण अधिक माहिती काढणं पण महत्त्वाचं आहे. कारण का एक आपण एका कॉम्पिटेटिव्ह जगात जगतोय आता.
बरोबर. परंतु अलीकडच्या काळात जर का बघितलं गेलं तर विद्यार्थ्यांमध्ये 12वी नंतर करिअर निवडायचं का 10वी नंतर करायचं हे सुद्धा कन्फ्युजन असतं. कारण काय तर 12वी नंतर निवडल्यानंतर आपल्या एक संधी मिळते. समजा मी सायन्स घेतलं तर मला परत आर्ट्सला जाण्याची, कॉमर्सला जाण्याची संधी मिळते. त्यामुळे लोक बऱ्यापैकी सायन्सचा ओढा, विज्ञान शाखेकडचा ओढा खूप वाढलाय. तर तो योग्य आहे का विद्यार्थ्यांमध्ये?
बरोबर. आपण एक बोलू शकतो की हे दोन्ही तेवढेच खरे आहेत, त्यात चुकीचं नाही आहे आणि बरोबर पण नाही. पण काय होतं की आपण एका एज्युकेशन सिस्टममध्ये आहोत जिथे 10+2+3 हा फॉर्म्युला आहे आपला.
बरोबर,
काही निर्णय दहावीत घेतलेले चांगले असतात, कारण का कदाचित तुम्ही एका अशा कोर्समध्ये वेळ आणि पैसा वाया घालू शकत असाल जिथे कदाचित तुम्ही पुढे करिअरच करणार नसाल. तर त्याच्यापेक्षा आपण कशात चांगले आहोत आणि आपल्याला का आपण हा कोर्स करतोय हे जरा आधीपासून कळलं तर जास्ती बरं होतं. मुळात तुम्ही जे सांगितलं ते अगदी योग्य आहे की बरेचसे स्टुडंट सायन्सकडे वळतात ह्या संभ्रमात की 12वीनंतर मी आर्ट्स किंवा कॉमर्सकडे पण जाऊ शकतो.
जाऊ शकतो. हो, बरोबर.
चुकीचं काही नाही आहे, पण काय होतं की नक्की जो एक मूळ फाउंडेशन असतो कदाचित आर्ट्स कॉमर्सचा जो असतो तो कदाचित ते लोक मिसआउट करतात ह्या 2 वर्षात. म्हणूनच कुठेतरी आधीपासनं एक 9वी नंतरच कुठेतरी काय नक्की करायचं आहे, का करावं, किंवा हे मला हे अमुक अमुक कोर्स का करायचा आहे किंवा अमुक अमुक करिअर का करायचं आहे, ह्या विषयावर जर घरात चर्चासत्र सुरू झालं तर जास्ती बरं होतं. दहावी पहिला पाय, समजा दहावीत अजिबातच निर्णय नाही घेता येत, हां आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये 12वी नंतर पण ते करता येतं.
नाही, हा मुद्दा बरोबर आहे, परंतु अलीकडच्या काळात घरामध्ये जेव्हा वातावरण असतं, मुलं चर्चा करत असतात, तेव्हा अलीकडच्या काळात ॲप्टिट्यूड टेस्ट नावाचा एक प्रकार आलाय, त्याचं खूप मोठं पेव फुटलंय. प्रत्येकजण जातो, ॲप्टिट्यूड टेस्ट देतो आणि बघतो की मला करिअरचा कल कुठे आहे. परंतु ह्या टेस्टचा खरंच फायदा होतो आणि ते शास्त्रशुद्ध असतात का ह्या सगळ्या टेस्ट ज्या होतात त्या?
मुळात जर तुम्ही बघितलं, ॲप्टिट्यूड टेस्ट ही फक्त एक भाग आहे संपूर्ण टेस्टिंगचा, ज्याला आम्ही सायकोमेट्रिक असेसमेंट म्हणतो. म्हणजे त्याच्यातच IQ testing येतं, पर्सनॅलिटी येतं, ॲप्टिट्यूड येतं, इंटरेस्ट येतं, ॲडजस्टमेंट टेस्ट पण असतात. हे जोपर्यंत तुम्ही सगळे करत नाही तर नुसतं एक भाग घेऊन म्हणजे फक्त ॲप्टिट्यूड घेऊन ह्याचा उपयोग तसा होत नाही.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे ॲप्टिट्यूड टेस्ट जर जे आपण स्टँडर्डाइज टेस्ट जे असतात त्या निदान 4.5-5 तासाचे असतात. जर तुम्ही 15 किंवा 20 मिनिटाचं किंवा एखादं ऑनलाईन जर बघितलं असेल तर कदाचित ते प्रॉपर टेस्ट नसेल.
अच्छा.
आणि त्यातून मुख्य म्हणजे जे क्वालिफाईड लोक आहेत, ज्यांनी सायकॉलॉजीचा बेस घेतला आहे किंवा ज्यांनी वोकेशनल गायडन्स हा कोर्स केलेला आहे, गायडन्स अँड काउन्सिलिंगचा कोर्स केला आहे, त्या व्यक्तींकडनं जेव्हा तुम्ही करिअरचं मार्गदर्शन करता ते अगदी योग्य ठरतं.
नाही, अलीकडच्या काळात काय झालं, मोबाईल ॲप भरपूर आलेत अशा टेस्ट घेणार, तर त्याच्यावर विसंबून राहणं योग्य आहे?
हो हो. मी तर अजिबातच ह्या बाबतीत हो म्हणणार नाही, कारण का जे आम्ही ह्या क्षेत्रात हे जे टेस्ट वापरतो ते standardise, normed and relied on Indian population असतं. हे जर टेस्ट क्वालिफाईड लोकांनी केले असतील आणि प्रॉपर त्याचे एक स्टँडर्डायझेशन झालं असेल तर करायला हरकत नाही. पण जर त्यातून जर माहिती नसेल तर असे टेस्ट घेऊन आणि त्याच्यावर जर तुम्ही फक्त निर्णय जर तुम्ही घेतला तर कदाचित तुम्ही फसू शकता. त्याच्यापेक्षा जरा एक प्रॉपर टेस्टिंग सिरीज ज्याला म्हणतो, म्हणजे aptitude is only one part, एकच भाग आहे त्याचा, हा भाग जर लक्षात घेतला तर जास्ती बरं पडतं. म्हणजे क्षमता चाचणी, IQ ज्याला आपण बुद्ध्यांक म्हणतो, पर्सनॅलिटी आणि आपला कल म्हणजे इंटरेस्ट, म्हणजे इंटरेस्ट हा वेगळा आणि ॲप्टिट्यूड वेगळा. आणि बरेचदा पालक आणि मुलं इथेच गोंधळ करतात की माझा इंटरेस्ट आहे, म्हणजेच इंटरेस्ट आहे पण ॲप्टिट्यूड नसू शकतो आणि ॲप्टिट्यूड असून इंटरेस्ट नसू शकतो.
म्हणजे दोन्ही गोष्टी असल्याशिवाय करिअरची निवड करू नये.
हां, आणि बऱ्याचदा आपल्याकडे निर्णय फक्त एकाच पॅरामीटरवर घेतला जातो, म्हणजे काय इंटरेस्ट आहे, मला आवड म्हणून मी घेतली जाते, पण कदाचित क्षमता आहे की नाही त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही, त्यामुळे सगळा गोंधळ उडतो.
जेव्हा 10वी 12वीच्या मुलांशी बोलतो आम्ही तेव्हा एक साधारणतः अजून एक गोष्ट लक्षात येते की साधारणतः 12वी नंतर जवळजवळ 60,000 करिअरचे मार्ग आहेत, जवळजवळ 60,000 ऑप्शन्स विद्यार्थ्यांना उपलब्ध होतात. तर त्यातला माझ्यासाठी बेस्ट ऑप्शन कसा असेल, माझ्यासाठी कुठला चांगला पर्याय असेल, तर हे निवडताना पालकांनी विद्यार्थ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे साधारणपणे?
आपण बघा एक साधा साधा आपलं स्वतःसाठी शॉपिंग पण करायला जातो तर आपण सर्वसाधारणपणे जो आपल्याला पहिला शर्ट किंवा पहिला जो ड्रेस दाखला तो आपण पटकन घेत नाही. आपण खूप त्याची म्हणतात ना चॉईसेस आपल्याला दिले जातात. त्याचप्रमाणे मी हा कोर्स का करतोय, मला खरंच करायचा आहे की आई-बाबा सांगतायत म्हणून, मित्रमैत्रिणी करतायत म्हणून मला हा कोर्स करायचा आहे, की खरंच मला ह्या कोर्स पहिल्यापासूनच खूप आवडत होता, इथे कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. पालकांनी पण सुद्धा बऱ्याचदा आपल्याला असे पालक भेटतात जे सांगतात की नाही त्याची इच्छा आहे तर करू देत, किंवा तिला जर आवडतं तर आम्ही काही ह्याच्यामध्ये पडणार नाही. पण ही आवड कुठून आली, त्यांनी कितपत त्याची स्टडी केलेली आहे, हे पालकांनी पण लक्षात घेतलं पाहिजे. अगदीच हो पण नाही आणि अगदीच नाही नाही असंही करून चालता येत नाही. पालकांना कुठेतरी गोल्डन बॅलन्स घ्यावा लागतो की अमुक अमुक जर एखादा कोर्स किंवा मला इंजिनियर व्हायचं आहे किंवा डॉक्टर व्हायचं आहे किंवा एअर होस्टेस व्हायचं आहे, हे कुठून डोक्यात आलं आणि त्यासाठी त्या मुलाकडे ती क्षमता आहे का, जर नसली तर त्यांनी काय केलं पाहिजे, किंवा अमुक अमुक ट्रेनिंग घेतलंय का.
केलं पाहिजे.
कारण का बऱ्याचदा आपण असं बघतो, पालक म्हणतात की म्हणजे सेंटरवर पण आमच्या जेव्हा येतात तेव्हा मॅडम कम्प्युटरमध्ये खूप इंटरेस्ट आहे, जेव्हा बघा त्या कम्प्युटरमध्येच असतो, पण कदाचित तो फक्त खेळत असेल, तिथे लॉजिक आहे का, गणिताचं ॲबिलिटी केवढी आहे, हे पण पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हां, असतो. हां, नाही, पालकांचा विषय निघाला आणि बऱ्याच वेळेला असं बघायला मिळतं घरामध्ये की पालकांची इच्छा असते की तू डॉक्टरलाच जा, पालकाची इच्छा असते की तू इंजिनिअरिंगच कर. तर हे पालकाचं दडपण हे किती प्रमाणात घेतलं पाहिजे आणि खरं त्या दडपणानं विद्यार्थ्यांवर काय परिणाम होतो आणि त्यातनं विद्यार्थ्याला कसं बाहेर काढलं पाहिजे?
हो, आपण ह्या बऱ्याच असे केसेस भरपूर वाढलेले आहेत सुद्धा. म्हणजे आधीपासूनच होते की वडिलांची इच्छा किंवा आईची इच्छा किंवा आमच्या घरात सगळीजणं अमुक अमुक लॉयर आहेत किंवा डॉक्टर आहेत किंवा आर्किटेक्ट आहेत म्हणून त्या मुलांनी पण करावं अशी सगळ्या फॅमिली मेंबर्सची पण इच्छा असते. पण तिथेच कुठेतरी एक आपण ॲडल्ट म्हणून खरंच त्याला जे जमण्यासारखं एका इथे पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि फक्त एक हट्ट म्हणून जर करायला गेलं कदाचित रिझल्ट्स तेवढे येऊ शकत नाही. फार कमी केसेस असे आम्हाला दिसतात की जिथे पालकांची इच्छा होती आणि त्या मुलांनी किंवा त्या मुलींनी पण ते साधलं, पण असे क्वचित असे केसेस मिळतात.
मिळतात, बरोबर आहे.
पण बऱ्याचदा असं होतं की त्यांना त्या मुलांना अजिबात त्यात रस नसतो, त्यांना आवड पण नसते, पण घरातले सगळे फोर्स करतात म्हणून तो करिअर किंवा तो कोर्स घेतला जातो आणि नंतर कुठेतरी फसल्यासारखं होतं. नंतर कदाचित त्यांना अभ्यास झेपत नाही, मग केटीज लागतात आणि मग कुठेतरी डिप्रेशन किंवा खूप म्हणतात ना एक विचित्र ठिकाणी त्यांचा कुठेतरी प्रवाह सुरू होतो आणि पुन्हा मग त्यांना परत रिइन्स्टेट करणं म्हणजे पुन्हा एक होलिस्टिक लाईनमध्ये यायला भरपूर वेळ लागतो. म्हणून इथे पण पालकांना एवढंच सांगू इच्छिते की पालक म्हणून आपल्या सगळ्यांची इच्छा अपेक्षा असतात. चुकीचं किंवा वाईट मी नाही सांगणार, पण कितपत खरं करू शकतो हा मुलगा किंवा मुलगी हे थोडंसं आपण जाणलं पाहिजे. क्षमता काय आहेत किंवा आपली आपली आवड तर आपण लादत नाही आहोत.
नाही, त्याच्यामध्ये एक साधारण गणित असं असतं की लर्निंग बरोबर अर्निंग सुद्धा चांगलं असावं.
हो हो.
तर ते अर्निंग चांगलं होण्यासाठी पालकांचं प्रेशर असतं कदाचित की तू डॉक्टर हो किंवा इंजिनिअरिंग हो, तर ते कसं दूर होईल या सगळ्या याच्यातनं?
प्रत्येक पालकाला असंच वाटतं की ऑफकोर्स त्यात चुकीचं काहीच नाही आहे की माझ्या मुलींनी किंवा मुलांनी चांगलं कमवावं, नाव कमवावं, सुखी राहावं.
नाही.
पण हे जेव्हा करताना आपण एक रियालिटी चेक ज्याला म्हणतो तिथे पण लक्ष दिलं पाहिजे की खरंच त्याला जमण्यासारखं आहे का. आणि आता जे आपण ज्या एका स्टेटसमध्ये आहोत तिथे भरपूर कॉम्पिटिशन आहे. आपण एका ग्लोबल कॉम्पिटिशनला फेस करतो जिथे टेक्नॉलॉजी खूप मोठ्या प्रमाणात आली आहेत आणि टेक्नॉलॉजीने प्रत्येक क्षेत्र घेतलेलं आहे.
बरोबर आहे.
म्हणजेच टीचिंग असेल, मीडिया असेल, CA असेल, फॅशन असेल, तिथे कुठेतरी टेक्नॉलॉजीचा भाग येणारच आहे. तर इथे पालकांनी आणि मुलांनी बेस्ट ज्याला आपण म्हणतो की एकमेकांशी संवाद साधावा, चर्चा करावी, त्यात थोडंफार जरी रुसवा फुगवा झाला तरी चालतो, पण अगदी एक्स्ट्रीम स्टेजवर न जाता रिअलिस्टिक स्टेजवर येणं.
असला तरी चालतो. म्हणजे संवादातून मार्ग काढणं शक्य आहे आणि तुम्ही आपल्या पालकाबरोबर संवाद करावा, पालकांनी पाल्याबरोबर संवाद करावा, त्याच्यामुळे बरेच प्रश्न हे खरं तर सुटू शकतात. एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. ब्रेक नंतर जे काही तुमचे प्रश्न असतील ते आम्हाला विचारा. खाली फोन लाईन सुरू आहेत. एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, लगेच परत येतोय. पाहत राहा करिअर मंत्र. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. 10वी 12वीच्या परीक्षा सुरू आहेत आणि या परीक्षेसाठी तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील, कुठलं करिअर निवडावं यासाठी तुमच्या मनात काही शंका असतील तर खाली आणि वर फोन लाईन सुरू आहे. आपण आपले फोन प्रश्न विचारू शकता फोन करून. अहमदनगरहून अनिकेत सोनवणे सध्या आपल्यासोबत आहेत. अनिकेत, तुझा प्रश्न काय आहे आणि काय विचारायचंय तुला नेमकं?
हॅलो सर, आम्हाला नाही का BSc करायची आहे ॲग्रीमध्ये, तर त्यामध्ये कोणत्या फील्डमध्ये ॲडमिशन घ्यावं?
अच्छा, BSc agree करायचं त्याला, तर कुठल्या याच्यात ऍडमिशन घ्यावं? तू आता कितवीला आहेस?
12वी झाली सर माझी.
अच्छा, 12वी झाले तुझं.
12वी काय शाखा घेतलेली आहे?
12वी Science, arts, commerce?
Science madam.
Science घेतल्यामुळे प्रॉब्लेमच नाही आहे.
बरोबर.
ॲग्रिकल्चर जेव्हा आपण म्हणतो, शेतीविषयक कुठलाही कोर्स जर तुम्ही करायचा विचार करत असाल, BSc agricultural किंवा ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंगमध्ये जरी जायचं असेल तर तुम्हाला सायन्सच घ्यावं लागतं, PCB असतं आणि आपल्या ज्या कृषी विद्यापीठ असतात त्यांचे काही एंट्रन्स एक्झाम्स असतात किंवा कदाचित इंटरव्ह्यू असतील किंवा ग्रुप डिस्कशन पण असू शकतं, पण जनरली एक एंट्रन्स एक्झाम असू शकते आणि इंटरव्ह्यूज असतात. ते जर तुम्ही पास केलं की 12वीचे मार्क आणि या सिलेक्शन प्रोसेसने क्लिअर केल्यावर तुम्हाला BScसाठी ॲग्रिकल्चरल सायन्सेससाठी ॲडमिशन मिळते.
आपल्याला दुसरा फोन आहे मुंबईवरून उदय मालुसरे. उदय, तुझा काय प्रश्न आहे, तुला काय विचारायचंय?
सर, माझा प्रश्न असा आहे की 12वी नंतर हॉटेल मॅनेजमेंट या क्षेत्रामध्ये कोणत्या, म्हणजे त्या क्षेत्रामध्ये आपल्याला कसं सक्सेस मिळू शकतं असं?
हॉटेल मॅनेजमेंट खरं खूप विद्यार्थ्यांच्या आवडीचा प्रश्न आहे हा.
डेफिनेटली हॉटेल मॅनेजमेंट जेव्हा तुम्ही म्हणता, एक सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जाणार आहात, त्याचा लक्षात तुम्ही भान ठेवलं पाहिजे. हॉटेल इंडस्ट्री एक अशी इंडस्ट्री आहे जिथे तुम्हाला सर्व्हिस विथ स्माईल हा मंत्र लक्षात ठेवला पाहिजे आणि तिथे 24/7 असं कुठेतरी कामाचं स्वरूप असतं. आपण हॉटेल म्हटलं की फक्त शेफ किंवा फ्रंट ऑफिस न असता तिथे हाऊसकीपिंग आहे, तिथेच सिक्युरिटी आहे, मार्केटिंग, बँक्वेट्स आहेत, इव्हेंट्स आहेत, फूड अँड बेवरेजेस असतं. हे सगळं वेगवेगळी दालनं किंवा एक वेगवेगळे फंक्शन्स असतात हॉटेलचे, तर तिथे पण जाता येण्यासारखं आहे. 12वीनंतर एंट्रन्स एक्झाम्स असते, ग्रुप डिस्कशन, इंटरव्ह्यू असतं. ते पास झाल्यानंतर तुम्हाला 3 वर्ष हॉटेल मॅनेजमेंटच्या कोर्ससाठी जाता येतं. पण जेव्हा तुम्ही हॉटेल मॅनेजमेंट हा विषय घेता तेव्हा एक लक्षात घ्या की सर्व्हिस इंडस्ट्री आहे ती आणि जिथे तुम्हाला कमी सुट्ट्या असणार किंवा सुट्ट्यांच्या वेळेस तुम्हाला लोकांना एंटरटेन करावं जास्ती लागतं. म्हणजेच 31 डिसेंबरची पार्टी तुमच्यासाठी न राहता तुम्हाला ती लोकांसाठी आयोजित करावी लागते, हे भान ठेवलं पाहिजे. आणि हॉटेल मॅनेजमेंटसाठी एक वेगळा फिजिकल स्टॅमिना लागतो.
लागतो, बरोबर आहे. सुट्ट्या कमी आणि जास्त फिजिकल स्टॅमिना.
हो हो,
बाबासाहेब म्हणून आपल्याकडे औरंगाबादून आहेत. बाबासाहेब, तुमचा प्रश्न काय?
मॅडम हॅलो.
बोला बोला बोला.
बऱ्याचदा आपण करिअरच्या संदर्भात मुलांना काय आवड आहे असं बोलतो बरं का.
हा बोला.
पण त्यांची आवड एखाद्या वेळेस चुकीची असू शकते.
बरोबर,
हा, तो जरा म्हणला मला शास्त्रीय संगीताची आवड आहे, पण आपल्याला ठरवावं लागेल ना किंवा शास्त्रीय संगीत किंवा काय त्याला बाजारात कितपत महत्व, याचं भवितव्य कितपत आहे.
म्हणजे लर्निंग बरोबर अर्निंग किती मिळतं हे पण तुम्हाला महत्वाचं वाटतंय. हा मगाशी जो विषय निघाला की
हा.
त्यांचा प्रश्न मला नीट कळलेला नाही आहे.
त्यांना संगीताची आवड आहे पण संगीतात करिअर करावं का?
Okay okay. संगीत जेव्हा तुम्ही म्हणता, आपल्यालाही माहिती आहे आपल्याकडे एवढे दिग्गज सिंगर्स आहेत, म्युझिशियन्स आहेत. जेव्हा तुम्ही कलाक्षेत्राची, विशेषतः कलाक्षेत्र जेव्हा तुम्ही निवडता, एक लक्षात घ्या इथे तुमची क्रिएटिव्हिटी केवढी आहे हे बघावं लागतं आणि तुम्ही कितपत तुमच्या क्रिएटिव्हिटीला पुढे घेऊन जाण्याची तुमची क्षमता आहे बघावी लागते. जर संगीतात पण अनेकांनी करिअर्स केलेले आहेत आणि एक लक्षात घ्या, एक ती तपश्चर्या आहे, ती कदाचित 6 महिन्यात किंवा एका वर्षात होत नाही, तर कदाचित 3 वर्ष लागू शकतात, 5, 15 आणि कदाचित 20 वर्षसुद्धा नाही. ह्याची तयारी आहे काय बघितलं पाहिजे. हां, पण संगीताबद्दल खरंच खूप प्रेम असेल तर त्याचा तो रियाज, त्याच्याबद्दलची अजून माहिती आणि वेगवेगळ्या प्रोग्राम्समधनं तुम्हाला जेवढं तुमचं टॅलेंट दाखवता येईल ते करता येण्यासारखं आहे आणि डेफिनेटली करिअर घडवता येतं. पण असं आपण जसं म्हणतो ना, आपण जेव्हा एका ऑफिसमध्ये किंवा चाकोरीत जेव्हा आपण कामं करतो तेव्हा एक असतं की अमुक आता झालो की आता एक 3 वर्षानंतर किंवा 1 वर्षानंतर प्रमोशन असणार, म्हणजे तिथे एक काहीतरी कुठेतरी पुढे जाण्याची आपल्याला हे दिसते. पण संगीतात तसं नाही आहे, तुम्हाला तुमच्याच ह्याच्यात करावं लागतं.
आवडीनुसार करिअर केलं पाहिजे.
हो.
सौरभ पाटील आपल्यासोबत आहेत विराडून. सौरभ, तुझा प्रश्न काय?
माझा प्रश्न हा आहे का जे मुलं PCB करतात, नीट देतात, पण त्या फील्डमध्ये MBBS सोडून दुसरे कुठले ऑप्शन्स आहे का?
हा, अच्छा, बरोबर आहे. हा प्रश्न आपल्याला घ्यायचा, पण एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. कुठेही जाऊ नका, लगेच परत येतोय. पाहत राहा करिअर मंत्रा. ब्रेकच्या आधी आपल्या एका प्रेक्षकाने प्रश्न विचारला होता की त्याला PCB घ्यायचंय, परंतु मेडिकल शिवाय आणखी कुठला संधी त्याच्यासमोर असतात, कुठले पर्याय त्याच्या पुढे आहेत?
बऱ्याचदा स्टुडंट सायन्स घेतात ते डॉक्टर किंवा इंजिनियर होण्यासाठीच, पण येस, PCB घेतल्यावर मेडिकल MBBS व्यतिरिक्त आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, सिद्ध मेडिसिन, युनानी, नॅचरोपॅथी, योगिक सायन्सेस आहेत. तसंच पॅरामेडिकल फील्ड म्हणजे physiotherapy, nursing, radiology, radiography, optometry. Pure सायन्सेसकडे जर बघितलं तर एन्व्हायरमेंटल सायन्सेसपासून फॉरेन्सिक सायन्सेस आहे, जेनेटिक्स आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, बॉटनी, झुओलॉजी, हे सगळे दालनं ओपन होतात.
सायन्स घेतलं तर तुम्हाला खूप मोठ्या व्यापक संधी सगळ्या विद्यार्थ्यांना उपलब्ध होऊ शकतात आणि सायन्समुळे आणि तुम्हाला विदेशात सुद्धा जाण्याची संधी मिळू शकते. खरं तर 12वी किंवा पुढे आपण जेव्हा अभ्यास करत असतो तेव्हा 21 अपेक्षित प्रश्नांचा अभ्यास करतो, परंतु जेव्हा करिअर पूर्ण करून वेगळ्या टप्प्यावर जातात तेव्हा 21 अनपेक्षित प्रश्नांचा सामना तुम्हाला करावा लागतो. तो सामना तुम्हाला करता यावा यासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमात आपण इथेच थांबतो, परंतु एक आठवण, उद्या दुपारी 3 वाजता पुन्हा भेटूया. तुम्ही हा कार्यक्रम बघत असाल तर तुमच्या मित्रांना, तुमच्या मैत्रिणीला नक्की सांगा. त्यामुळे उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही बघत राहा ABP Majha.